नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक नोव्हेंबर रात्रीचे दहा वाजत आलेत. पाहूयात उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ त्या सकाळ साडेआठ दरम्यान रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. कोकणाच्या इतर ठिकाणी हलका मध्यम, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलक्याशा सरी आणि त्यानंतर मग मराठवाडा, विदर्भात तुरळकच हलक्यासा पाऊस पाहायला मिळाला. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडंसुद्धा होतं. सध्याची सिस्टीम्स जर पाहिलं तर डिप्रेशनची तीव्रता वसून हे कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपात गुजरात किनारपट्टीच्या आसपास आहे. मात्र राज्याकडे या ठिकाणी मान्सूनसारखे वारे वाहत आहेत, ढग वाहत आहेत, त्यामुळे राज्यात पावसाचे सक् म्हणजे पावसाचे सरी सक्रिय आहेत, का खास करून कोकण, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात म्हणजे घाटाच्या आसपास आणि त्यानंतर त्यातले काही ढग इकडे मराठवाड्याच्या आसपास येऊन गडगडाट आणि पाऊस येत आहेत. छत्रपती संभाजीनगर, धुळ्याच्या काही भागांमध्ये, त्यानंतर अहिल्यानगर आणि बीडच्या काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ हवामान आणि थोड्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. आणि आता इकडे अकोल्याच्या आसपास गडगडाट आणि पाऊस येणारे ढग दिसत आहेत. आणि रात्रीचा जर अंदाज पाहिला तर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालन्याच्या दुसऱ्या भागांमध्ये हलक्या मध्यम सरी राहतील. त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळच्या थोड्याशा भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. सार्वत्रिक पाऊस नाही. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यांमध्ये हलक्याशा सरी आणि ढगाळ हवामान विशेष करून पाहायला मिळेल. आणि उद्याची जर आपण शक्यता पाहिली तर उद्या राज्यात बीड, जालना, अहिल्यानगरचे थोडेसे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिमचे काही भाग असेल, परभणी या भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. आणि राहिलेल्या राज्याच्या जिल्ह्यामध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी गडगडाट होईल, पण सार्वत्रिक इतर ठिकाणी पाऊस होणार नाही. काही भागांमध्ये गडगडाट शक्यता राहील, पण ती स्थानिक ढगनिर्मिती होऊन होईल. बाकी काय बदल झाला तर उद्या क सकाळी कळवण्यात येईल. हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, नाशिक पूर्व नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व पुणे घाट, सातारा पूर्व सातारा घाट, कोल्हापूर पूर्व कोल्हापूर घाट, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. इतर ठिकाणी इशारे नाहीत. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.